ही वेबसाईटवर या, ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट. त्यानंतर आपण पहिल्या पर्यायावरती क्लिक करा, apply to RTO code. RTO code म्हणजे आपला जो RTO number असतो त्यावरती क्लिक करा. जसे मी आता माझ्या 39 म्हणून 39 आणि त्याला सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो इथं अप्लाय HSRP number, त्याला क्लिक करा. त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे आपला गाडीचा नंबर इथं टाकून घ्या. जसं मी आता गाडीचा नंबर इथं टाकून घेतो. आणि त्यानंतर आपण खाली बघू शकता चेसी नंबर म्हणजे आपले चेचेस नंबर असतो त्याचे शेवटचे 5 अंक इथं मी आता टाकून घेतो. जसं मी आता टाकून घेतो 5 अंक. त्यानंतर त्याच्या खाली बघू शकता तुम्ही इंजिन नंबर म्हणजे लास्ट 5 डिजिट म्हणजे इथं पण शेवटले 5 अंक इथं आपण आता टाकणार आहोत. जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मोबाईल नंबर, आपला रजिस्टर मोबाईल नंबर इथं टाकून घ्या. आता मी माझ्या मोबाईल नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर व्हॅलिड या बटनावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकता आपले व्हायकल डिटेल म्हणजे स्कूटर आहे की मोटरसायकल, मोटरसायकल म्हणजे स्कूटर आहे की काय, तर आपण इथं ते टाकू शकतो. त्यानंतर आपली गाडी पल्सर स्प्लेंडर जे असेल ते इथं सिलेक्ट करा, म्हणजे टाकून घ्या नाव आणि त्याला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. जसं मी आता नेक्स्ट बटनावरती क्लिक करतो. आता असे गाडीचा नंबर आहे त्याला नेक्स्ट केलं. त्यानंतर आपलं नाव टाका, स्वतःचे नाव इथं टाकून घ्या. त्यानंतर खाली आपलं आडनाव टाकून घ्या. जसं मी आता आडनाव हे टाकून घेतो. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, ईमेल टाकला नाही तरी चालेल. त्यानंतर आपण ॲक्शन म्हणजे टाईप ट्रीटमेंट टाईप या बटनावरती क्लिक करतो. त्यानंतर आपण इथं बघू शकता की आपल्याला कुठली पासिंग आहे तो RTO code घेऊन आपले आता माझे नंदुरबार म्हणून नंदुरबार आणि डीलर लोकेशन त्याचे जे आपण बसवणार आहोत ते लोकेशन इथं टाकायचे आहे. आणि आपण इथं बघू शकता की 531 रुपये ही पेमेंट आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण इथं आपल्या बुकिंग आता सिलेक्ट करणार आहोत. जसं ऑगस्ट सप्टेंबर आहे तर मी सप्टेंबर हे सिलेक्ट करतो. आणि इथं बघू शकता तुम्ही अक्कलकुवा, नवापूर, नंदुरबार, शहादा हे आपले जेवढे ठिकाणी ते अवेलेबल आहे ते सर्व लिस्ट इथं दिसणार आहे. तर मी नंदुरबार तालुक्यात आहे म्हणून मी इथं नंदुरबार हे सिलेक्ट करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता जे रेडमध्ये आहे ते सुट्टी आहे किंवा ऑलरेडी ते बुक आहे. तर आपल्याला जे हिरवा आहे त्या बटनावरती क्लिक करायचे आहे. जसं मी आता मला जी तारीख घ्यायची ती तारीखवरती आता क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपण तिथं टाईम पण सेट करू शकतो, 11, 12, 1 किंवा 2, 3 असं. आता मी 2 या टाईमला सेट करतो. कन्फर्म या बटनावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपण इथं OTP या बटनावरती आता OTP इथं फिल करणार आहोत. फिल केल्यानंतर आपण व्हेरीफाय OTP करणार आहोत. जसे OTP आले ती व्हेरीफाय करतो. व्हेरीफाय केल्यानंतर आपण व्हेरीफाय OTP केल्यानंतर आपण पे नाव म्हणजे आपण इथं पेमेंट या बटनावरती क्लिक करणार आहोत आणि आपण इथं बघू शकता की पेमेंटसाठी अनेक असे पर्याय आहेत जे मी आता बघू शकता तुम्ही की फोनपे, गुगल पे, भीम किंवा इतर बँक, नेट बँकिंग सर्व पर्याय इथं तुम्हाला दिसतील. तर मी UPI म्हणजे फोनपे किंवा गुगल पेने पेमेंट करणार आहे म्हणून मी त्या पर्यायावरती क्लिक करतो. या पद्धतीने आपण करू शकता.